मित्रांनो, बिग बॉसच्या घरात काय काय झालं आहे, बिग बॉसच्या घरात सगळे इक्वेशन बदललेत, सगळ्या फ्रेंडशिप बदलल्यात, बॉन्ड बदललेत, ग्रुप्स बदललेत आणि जे दोस्त होते ते दुश्मन झाले, दुश्मन होते ते दोस्त झाले. काय काय बघायला मिळालं आणि हेच प्रेक्षकांना बघायचं आहे. ज्या पद्धतीने हा सीझन पुढे चाललेला आहे, खूप पुढे खूप गोष्टी चेंज होणार आहेत, खूप आपल्याला बदल दिसणार आहेत. प्रत्येकजण प्रत्येकाचा गेम खेळत आहे आणि उद्या भाऊच्या धक्क्यावर कोणाला धक्का बसणार आणि कोणाचं कौतुक होणार, कोणत्या कोणत्या गोष्टींवर बोललं जाणार, बघायला मजा येणार आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की अंकिताला प्रॉब्लेम आहे अभिजित आणि निक्की. अभिजितने तिकडे जायला नको, खरं तर अभिजित जातच नाही, निक्की त्याच्याकडे येते बोलायला. त्यांचा एक वेगळा बॉन्ड आहे फ्रेंडशिपचा आणि प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल गेम आहे, पण अंकिताला त्याचा प्रॉब्लेम आहे. मग हीच गोष्ट अंकिताच्या बाबतीत लागू पडत नाही का? कारण अंकिता व जर तिला प्रॉब्लेम आहे तर त्यांच्या ग्रुपमधल्या मेंबरसोबत बोलायचं ना, मग सूरजशी जाऊन बोलायचं, वर्षाताई आहेत, पॅडी भाऊ आहेत, त्यांच्याशी जाऊन डिस्कस करायचं. तर अंकिता जाते वैभव आणि अरबाजकडे आणि अरबाज जो आहे तो ह्यांच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. अंकिता आणि अंकिताला अभिजितच्या विरुद्ध करण्याचा प्रयत्न करत आहे आणि आग लावायचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, अंकिता हे खूप चुकीचं करते की अभिजितने निकीशी बोलायचं नाही, मग तू काय करतेस, तू का त्यांच्या ग्रुपमध्ये जातेस. पूर्ण आजच्या एपिसोडमध्ये अंकिता अरबाजसोबत बोलत असतानाच दिसले. तर मित्रांनो, निक्कीने आज जे केलेलं आहे मला प्रचंड राग आलेला आहे, कारण ज्यावेळेस इरिनाचं भांडण झालं होतं इरिनासोबत, तर ती जिथे बसली होती, जी प्लेट होती, जेवणाची प्लेट होती आणि त्याला ती लात मारते आणि खाली पाडते. मित्रांनो, तर हे खूप गोष्ट चुकीची होती. त्यानंतर आर्याला जेवणाबद्दल बोललेली आहे आणि ते देखील फार चुकीचं होतं. आर्या रागवली आहे आणि आर्याने जेवण केलेलं नाही आणि सगळे समजावते. त्यानंतर अंकिताने जो मालवणी हिसका दाखवला आहे, मालवणी तडका बघायला मिळाला आहे, जो निक्कीच्या विरोधात स्टँड घेतला आहे, ते खूप छान होतं, खूप छान उत्तरं दिली निक्कीला. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की जेव्हापासून नॉमिनेशन टास्क झालेला आहे, अभिजित जो आहे तो आर्याच्या अपोजिट गेलेला आहे, पूर्ण अपोजिट झालेला आहे आणि आता आर्याला पूर्ण ग्रुपनेच आयसोलेट केलेला आहे, बाहेर काढलेला आहे असंच दिसत आहे. तर मित्रांनो, आर्या खूप स्ट्रॉंग आहे आणि आर्या तर ह्या आठवड्यात जाणार नाही. तर मित्रांनो, या रविवारी कोणाचं एलिमिनेशन होणार? इरिना सगळ्यात खाली आहे, तर मला वाटतं इरिना बाहेर जाऊ शकते. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा आणि बिग बॉसच्या प्रत्येक अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा अपडेट्स पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.